जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत. गणपती मंडळ आणि सामाजिक कार्य असा संगम तुम्हाला अनेक ठिकाणी पाहायला मिळतो. पुणे शहरामध्ये के के मार्केटच्या जवळ असंच एक गणपती मंडळ आहे, ज्या ठिकाणी सर्वसाधारण आणि आपण त्यांना मध्यमवर्गीय कुटुंब म्हणतो ते राहतात, पण त्यांच्या सामाजिक दृष्टिकोनातून ते इतकं चांगलं कार्य करतात की सर्व मंडळांनी त्याचा आदर्श घ्यावा आणि कौतुक करावं. त्या मंडळाविषयी आज आपण अधिक माहिती घेणार आहोत. त्या मंडळाचं नाव आहे पुरंदर मित्र मंडळ. तर ऐकूया त्यांनी केलेल्या कार्याबद्दल थोडक्यात माहिती आणि त्यांचा अल्पपरिचय. धन्यवाद. जय भारत.
माझे नाव निलेश राजकुमार नाईक. आम्ही धनकवडी काशीनाथ पाटील नगरमध्ये आज कमीत कमी वीस बावीस वर्ष झाली पुरंदर मित्र मंडळाच्या मार्फत ते कामं करत राहू. आम्ही दरवर्षी गणेश जयंती, गणपती, दहीहंडी, शिवजयंती असे नवीन नवीन असे वेगवेगळे आम्ही उपक्रम व ते राबवतो. आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आम्ही सगळे आजी माजी कार्यकर्ते असे सगळ्यांच्या मार्फत आम्ही इथं वेगवेगळे कार्यक्रम राबवतो. आणि भविष्यात आयुष्यात आम्ही मंडळाच्या मार्फत आम्ही आमचे सर्व मंडळाचे पदाधिकारी सर्वजण नवीन नवीन उपक्रम राबवणार आहोत. आणि ह्याच्या आधी आम्ही अनाथ आश्रममध्ये खूप मदत मंडळाच्या मार्फत अशी खूप मदत केलेली आहे. आणि असे बरेचसे कार्यक्रम आम्ही ह्या एरियामध्ये, काशीनाथ पाटील नगर ह्या एरियामध्ये राबवलेले आहेत. असे पुढचे काय अजून जे काय कार्यक्रम असतील ते आम्ही सर्वजण मिळून बसून ठरवून ह्याच्या पुढे राबवणार आहोत. ठीक आहे. आमचे मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत विजय पायगुडे काका, ते आता तुम्हाला दोन शब्द बोलतील.
माझं नाव विजय पंढरीनाथ पायगुडे. आत्ताच आमच्या मंडळाचे अध्यक्ष, पुरंदर मित्र मंडळाचे अध्यक्ष निलेश उर्फ बबलू नाईक यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली तुम्हाला. अं, दरवर्षी विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. अं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे तरुण मुलं असतात, त्यांच्याबरोबर आमचे ज्येष्ठ नागरिक असतात भरपूर या ठिकाणी. आमचे राजाभाऊ नाईक असतील, आमचे आप्पा आरकुडे असतील, बबन शेठ करकंडे असतील, पन्हाळकर पन्हाळे असतील आमचे, अजून अं, अं, शिंदे, नाना उगले, अजून दिवस सोनवणे, अं, दत्ता जोशी आहेत, अजून आपले दुकानदार आमचे पेटकर आहेत, असे किशोर पेटकर, ॲडव्होकेट जोशी, असे भरपूर आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत.
ॲडव्होकेट जोशी.
त्या मुलांचा आम्हाला उपक्रम आवडतो नेहमी. अन्नदान या ठिकाणी दीड दोन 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 हजार लोकांचे या ठिकाणी अन्नदान होत असतं. विविध प्रकारचे जे काय पारंपरिक दरवर्षी गणपतीला डी जे आणतात, डी जे ऐवजी यांनी बदल केला, त्यामध्ये पारंपरिक खेळ सुरू केला या ठिकाणी, ढोल आणि ताशांचा खेळ. फुल गल्लीमध्ये खूप मनमोहक असा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. लहान मुलांचे चमचा लिंबू असो, खो खो असो, विविध प्रकारची त्यांची स्पर्धा घेतल्या जातात. असे अनेक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो. आम्हाला तिथं ते तरुण मुलांचं आवडतं खूप, म्हणून आम्ही सहभागी व्हायला कुणी मागं पुढे पाहत नाही आणि यथाशक्ती सर्वजण मदत करतात. जास्त काही पडलं तर आमच्या राजाभाऊंचा त्यामध्ये मोठा हेराचा वाटा असतो आणि ते कार्याला स्वतः वाहून घेतात आणि सर्वांना त्यांचं कार्य आवडतं, म्हणून त्यांच्याबरोबर आम्ही सतत असतो. इथून पुढे पुरंदर मंडळ मित्रमंडळाचा अजून भरपूर काही काही करण्याचा मानस आहे. त्यांनी माझ्याशी बोलून दाखवलं की आपल्याला एक थोड्या दिवसामध्ये एक आरोग्य शिबिर घ्यायचं, गरिबांना आपल्याला कुठेतरी आपला उपयोग व्हावा, या या माध्यमातून आम्ही पुढे कार्यक्रम राबवणार आहोत. तो तुम्हाला नंतर आम्ही सांगू केव्हा करणार तेव्हा. आता आमचे काही कार्यकर्ते बोलणार आहेत, ते बोलतील.
मी राजाभाऊ नाईक, शाहू चौकात राहणार. मी एक गरीब घरात कुटुंबात राहणारा एक मुलगा आहे. माझे वडील गौंडी काम करणारे आणि त्यांचे आम्ही सहा भाऊ आणि एक माझी बहीण, सात जणांचं कुटुंब. आम्ही शाहू चौकात इथं स्थलांतर झालो. बत्तीस वर्ष झालं मी इथं काशीराम पाटीलमध्ये राहायला आलो. आणि इथं आल्यानंतर मला समजलं की इथे खूप गरीब घरातले लोक इथं राहतात, म्हणजे सर्वसामान्य घरातले लोक राहतात. तर त्यांना काय पाहिजे असतं, त्यांची त्या गोष्टीची आवड मला आहे, म्हणून मी इथे हे कार्यक्रम राबवतो. आता मला ह्या कार्यक्रमाची आवड आहे खूप आणि भविष्यात आणखीन बऱ्याचशा गोष्टी ते माझ्या डोक्यात आहेत, त्या मी सादर करणारच आहे, इथं दाखवणारच आहे. ते इथल्या गोरगरिबांचे जे प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत मला, त्याच्याकरता मी कटिबद्ध आहे.
तरुणांबरोबर आम्ही सहभागी आहोत,
ह्या मंडळाच्या माध्यमातून तुम्ही हे सर्व कार्य करणार आहात.
हो हो मी या मंडळाच्या माध्यमातूनच हे कार्य करणार आहे सगळं.
जेवढी मदत लागेल.
पुरंदर मित्र मंडळ, काशीनाथ पाटील नगर, ह्या मंडळाच्या माध्यमातूनच मी हे सगळे कार्यक्रम राबवणार आहे. या वर्षीच आम्ही म्हणजे चतुर्थ श्रेणीचे जे महानगरपालिकेचे जे कामगार आहेत, सफाई कामगार, जे की ते अहोरात्र आपल्याकडे कामं करत असतात आणि त्या एक डोक्यात माझ्या कल्पना आली की का ना आपण यांना मदत करायची त्यावेळेला, म्हणून मी त्यांना साडी वाटपचा कार्यक्रम ठरवला आणि साडी वाटप केले. त्याच्यानंतर पुरुषांना टॉवेल टोपी, मी तुमच्या ह्याच्यामध्ये अं, कोविडच्या ह्याच्यामध्ये की आम्ही त्यावेळेस सुद्धा आम्ही अं, जेवणाचे पाकिट वगैरे म्हणजे अशा गरीब लोकांना घरोघरी जाऊन वाटले, किट दिलेले.
कोविड किट किट दिलं.
ज्या वेळेला कोल्हापूरमध्ये पूर आला त्यावेळेला मागे आम्ही आमच्या मंडळाच्या माध्यमातून चारशे साड्या वाटपचा कार्यक्रम घेतला होता. आम्ही आम्ही ज्येष्ठ नागरिक त्यावेळेला तिथे गेलो होतो आणि चारशे साड्यांचं वाटप आम्ही त्यावेळेला केलं तिथं.
मी सुखदेव बाजीराव हरगुडे, स पुरंदर मित्र मंडळाच्या सहकार्यातून कार्यकर्त्यांचं काम करतो आणि त्यां आणि त्यां त्यांना स मंडळाला शुभेच्छा दे देतो की असंच काम यांनी पुढं करावं, त्यांना माझ्या शुभेच्छा आहे.
यांना शुभेच्छा.
एवढ्या वर्ष आम्ही मंडळाच्या मार्फत कामं राबवताना आमच्या भागातील आमच्या सर्वांचे लाडके नगरसेवक दत्तभाऊ धनकवडे, पुण्याचे माजी महापौर यांचा हे आमच्यासोबत मंडळाच्या सर्व कार्यक्रमाच्या वेळेस उपस्थित राहतात. आणि आपल्या खडकवासल्याचे आमदार भीमराव अण्णा तापकीर ह्या ह्या दो दोन्ही व्यक्तींचा आमच्या सर्व कार्यक्रमामध्ये फार मोठा वाटा असतो. ते आमच्या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवत असतात.
धन्यवाद.
धन्यवाद.